राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं धामोड इथल्या तुळसी धरण परिसरात स्वच्छता करण्यात आली. या परिसरात तब्बल शंभर पिशव्या भरून कचरा जमा करण्यात आला. या मोहिमेमुळे तुळशी धरणाचा परिसर चकाचक झालाय. युवा शक्तीच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. ज्या ठिकाणी पाण्याचा साठा आहे तो परिसर स्वच्छ करण्याचा संकल्प राधानगरी तालुक्यातील घोटवडेमधील अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं हाती घेण्यात आलाय. या अंतर्गत राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या तुळशी जलाशय परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. पाणीदार तालुका तसंच नैसर्गिक विविधतेनं नटलेला तालुका म्हणून राधानगरी तालुक्याची ओळख आहे. त्यामुळे या परिसरात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अनेक सहली येतात. पर्यटकांनी सोबत आणलेलं साहित्य, त्यामध्ये प्लास्टिक बॉटल्स, प्लेटसह अन्य कचरा परिसरात टाकून दिला जातो. त्यामुळे या ठिकाणी कचऱ्याचे ढीग तयार होतात. हे रोखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे यांच्या युवा शक्ती संघटनेमार्फत धरण परिसराची स्वच्छता करण्यात आली. सुमारे शंभर पिशव्या कचरा संकलित केला. यावेळी युवा शक्तीचे अध्यक्ष सुहास डोंगळे, उपाध्यक्ष पवन गुरव यांच्यासह मयूर पाटील, विकास डोंगळे, सचिन गोजारे, अभिजित डोंगळे, सूर्यभान पाटील, रोहन कातिवले, अजित डोंगळे, संग्राम डोंगळे, भैया डोंगळे, ऋषिकेश शिंदे, पार्थ पाटील, ओंकार पडवळे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.